नमस्कार. आज माघ शुद्ध पंचमी. आजचा हा विशेष दिवस आहे की याच दिवशी ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या तोंडून वेद ऐकवले आणि यावरच श्री संत नामदेवांचा एक अभंग आपण पाहणार आहोत. काय सांगो देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी बोलविले. कोठवरी वानू त्याची स्वरूप स्थिती, चालविली भिंती मृत्तिकेची. अविद्या मायेचा लागो ने दिवारा, ऐसे जगदोद्वारा बोलविले. नामा म्हणे त्यांनी तारिले पतित, भक्ती केली रब्यात ख्यात ज्ञानदेवी. हा नामदेवांचा अभंग त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीच्या प्रसंगी स्वतः उपस्थित राहून प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून भारवलेल्या अंतःकरणाने आणि अश्रुपूर्ण नेत्रांनी लिहिला आहे. ज्ञानेश्वरांच्या विषयी नितांत श्रद्धा व्यक्त करताना शब्दही अतिशय सुंदर उतरलेले दिसतात. थोर ज्ञानी आणि योगी पुरुष ज्ञानदेव संजीवन समाधी घेणार, जिवंतपणी समाधी घेणार याविषयी नामदेवांना अतिशय दुःख होते. त्यांना ते दुःख अनावर होऊन त्यांच्या मुखातून ह्या प्रसंगाविषयी अनेक अभंग पार पडले. त्यातील ज्ञानेश्वरांच्या महानत्वाचा उल्लेख करणारा हा वरील अभंग. ज्ञानेश्वरांच्या समाधीच्या विषयीची दुःखदायक वार्ता हा हा म्हणता शेकडो ज्ञानेश्वर भक्तांच्या कानावर गेली. तेव्हा त्यांची अवस्था कशी झाली असेल हे नामदेवांसारख्या थोर भक्ताच्या भावना आविष्कारांनी लक्षात येते. त्यांनी अतिशय करुण शब्दात लिहून ठेवले आहे की भगव्या पताका खांद्यावर घेऊन आळंदीला आलेल्या भगवत भक्तांनी इंद्रायणी नदीचा परिसर भरून गेला होता. अल्ल्याड पल्ल्याड पतकांचे भार, मध्ये मनोहर इंद्रायणी. तेथे प्रत्यक्ष देवांचा हात धरून योगी ज्ञानेश्वर समाधीसाठी निघाले होते. मागे भगवत जनांचा लोंढा चालला होता. ते वैष्णवजन विठ्ठल नामाचा गजर करीत निघाले होते. नामदेवांची स्थिती प्रेमाश्रू डोळा दाटतानी अशी होती. ते अत्यंत कष्टी अंतःकरणाने चालले होते. टाळ विणेच्या गजरात ज्ञानेश्वर समाधीस्थळाकडे हळूहळू पावले टाकीत चालले होते. लहान थोर पराकाष्ठेचे दुःखी झाले होते. पण ज्यांच्याबरोबर अनेक दिवस तीर्थयात्रा केल्या, विविध विषयांवर चर्चा केल्या, ज्ञानेश्वरांचे थोरपण जाणले, ते आता कायमचा निरोप घेत आहेत. ज्ञानेश्वरांच्या आठवणीने त्यांनी केलेल्या कार्यामुळे नामदेवांना गहिवरून येत होते. त्यांना बोलवतही नव्हते. अखंड अश्रुधारा चालू होत्या.
अशा स्थितीत नामदेवांनी ज्ञानेश्वरांच्या कार्याचे समालोचन केले आहे. ज्ञानेश्वरी, अमृतानुभव यासारखे ग्रंथ लोकांच्या समोर ठेवून गूढ ब्रह्मविद्या आणि अध्यात्म उघड करून सांगितले. मनुष्याला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून दिली. लोकांना कर्मयोगच सांगितला. त्यांनी आम जनतेसाठी इतके केले की कृतज्ञतेने लोकांचे ऊर भरून आले. ज्ञानेश्वरांनी लोकांमधील अहंकार घालवला. काम, क्रोध, संशय, दंभ यासारखे दोष दूर केले. विकल्प घालवला. लोकांना ब्रह्मविद्या शिकवली. नामदेव विकल झाले होते, पण ज्ञानेश्वरांच्या भावंडांची स्थितीही केविलवाणी झाली होती. नामदेवांचे अंतःकरण तडफडत होते. विरह व्यथा त्यांना पीडा देत होती. तेव्हा ते विचारता, ज्ञानदेवा, तुझ्या कार्याचे मी वर्णन तरी कसे करू? मला बोलताही येत नाहीये. गळा दाटून आला आहे. तरी ज्ञानेश्वरांच्या आठवणींनी त्यांच्या मनात काहूर उठलेच. ते म्हणाले, ज्ञानदेवांची ख्याती किती वर्णन करावी, ज्यांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. इतकेच काय, रेडा पशु तरी होता. ज्ञानदेवांनी जडमातीची भिंतही चालवली. त्यांची चराचर वस्तूंशी जी तन्मयता झाली होती ती किती वर्णावी. आपले ग्रंथ लिहून, प्रवचन देऊन त्यांनी अविद्यारूपी मायेतून सामान्य जनांना बाहेर काढले. त्या ग्रंथाच्या वाचनाने आणि गीतेवरील भाष्य ऐकून हे लोक कधीच अविद्येच्या अधीन होणार नाहीत. शिवाय ज्ञानेश्वरांनी अनेक पतित जनांचा उद्धारही केलेला आहे. भक्तीचे महात्म्य वाढवले आहे. संत निळोबा महाराज म्हणतात, होता कृपा तुझी पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंती महिमा अगाध. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.